आज अहमदनगर जिल्हा परिषद येथे हा एक भोंगळा कारभार आम्ही आज काढला आहे. प्रशांत धृपद कार्यकारी अभियंता म्हणून त्यांच्याकडे आता चार्ज आहे. पण नेमकं असं आहे का, शाखा अभियंता ही त्याची पोस्ट आहे, त्याला कार्यकारी अभियंता सामाजिक बांधकाम विभाग दक्षिण हा त्याच्याकडं चार्ज देण्यात आला आहे. दुसरं म्हणजे त्याच्यात अजून एक एक्स्ट्रा म्हणजे त्यांना पारनेरचा पण चार्ज देण्यात आला आहे. म्हणजे तो फार इतकं जसं काय काम करणार आहे आपल्या जे त्याच्यासारखा एकही अभियंता नाही असं त्याच्याकडं त्याला चार्ज देण्यात आला. आणि चौधरी म्हणून आहे, येवल्यावरून त्यांची पदोन्नती होऊन बदली झालेली आहे, त्यांना अजून आतापर्यंत तो चार्ज देण्यात आला नाही. म्हणजे हा इतकं भारी काम करणार आहे, याच्या डोक्यावर हात कोणाचा आहे आहोत, तर याची ताबडतोब उचलबांगडी करण्यात यावी. यासाठी खासदार निलेश लंके यांच्याकडे मी उद्या सकाळी जाणार आहे. पण तत्पूर्वी ह्या माणसाचं काय लागेबाधे कोणाबरोबर आहे, याला एवढे याच्यावर आपले सीओ साहेब मेहरबान काय आहे, हे फक्त याची माहिती काढण्यासाठी आता आम्ही आमचे खासदार लंके साहेब यांच्याकडे जात असून लवकरच याचा सगळा जो याला पदोन्नती जी भेटली याच्या मागचा गोडवांगळ काय आहे हे आपल्याला लवकरच समोर आणतो आणि याचा जो पूर्ण पर्दाफाश करतो, एवढाच मी ह्या निमित्ताने सांगतो.